जय हिंद श्रीमान. आज के स्वतंत्रता दिन के अवसर पर सारे ग्रामस्थ, लगभग चार सौ छात्र और अध्यापक उपस्थित है. कृपया आप ध्वज लहराने की कृपा कीजिए. धन्यवाद श्रीमान.
नमस्कार, मी नरेंद्र मोरे. सर्वात अगोदर आभार मानतो P N N news channel Pritish Patel यांचं, यांनी आम्हाला ही संधी दिली.
अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन साजरा करत असताना आम्हाला त्यांनी या कार्यक्रमाचं वृत्तांत सांगावं असा आग्रह धरला. त्या अनुषंगानं मी आपल्या समोर आलेलो आहे. बंधू भगिनींनो, नेहरोलीमध्ये एकूण तीन ठिकाणी स्वातंत्र्य दिन साजरा झाला. यामध्ये सर्वात अगोदर सात वाजून तीस मिनिटाने ग्रामपंचायत नेहरोली येथे विद्यमान सरपंच साहिबा संजना मॅडम यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. त्यानंतर जिल्हा परिषद शाळा नेहरोली याचं ध्वजवंदन विद्यमान उपसरपंच आदरणीय प्रथमेशजी ठाकरे साहेब यांच्या हस्ते झालं आणि सर्वात शेवटी शारदा विद्यालयाचं ध्वजवंदन, ध्वजारोहण कुडूस विभाग शिक्षण सेवा संघाचे विद्यमान अध्यक्ष मधुकरजी पाटील साहेब यांच्या हस्ते झालं. त्यांच्या जोडीला कुडूस विभाग शिक्षण सेवा संघाचे विद्वान असे सचिव आदरणीय श्रीकांतजी भोईर साहेब हेही होते. बंधू भगिनींनो, हा कार्यक्रम अत्यंत शिस्तबद्ध रीतीने झाला. ध्वजारोहणासाठी संचलन करत असताना हेमंत वाघ सरांनी उत्कृष्ट अशी सलामी दिली. परेडचं त्यांनी संचलन केलं. त्यानंतर ध्वजवंदन झालं, राष्ट्रगीत झालं, ध्वजगीत झालं. हे करत असताना काही विद्यार्थ्यांनी लोकनृत्य बसवलं होतं. ते लोकनृत्य आमच्या शाळेच्या सौ स्वाती मॅडम यांनी उत्कृष्ट स्टेप त्या लोकनृत्याच्या तयार केल्या, स्वतःच्या स्टेप त्यांनी तयार केल्या आणि आमच्या समोर सादर केल्या. यामध्ये बेंजोची बाजू मी स्वतः सांभाळली आणि माझे सातवी आठवीचे जे विद्यार्थी आहे यांनी कोणती चूक न होता ड्रम सेट अत्यंत सुंदररित्या वाजवला आणि लोकांचं मनोरंजन केलं. या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांना बक्षीस दिल्या गेलं. या कार्यक्रमामध्ये शारदा विद्यालय नेहरोली या शाळेला उत्कृष्ट शाळा म्हणून गौरवण्यात आलं. तसेच उत्कृष्ट मुख्याध्यापक म्हणून मलाही त्यांनी गौरवलं, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. कार्यक्रमामध्ये ग्रामपंचायतचं जे सूत्रसंचलन असेल ते चोरमुले सरांनी केलं.
शाळेचं शारदा विद्यालयाचं सूत्रसंचलन उत्तम जाधव सरांनी केलं. बक्षीस वितरणाचं संचलन रंजिता पाटील मॅडम यांनी केलं. प्रत्येकानं आपली आपली बाजू व्यवस्थित सांभाळली. शिस्तबद्ध रीतीने हा कार्यक्रम झाला. या वर्षापासून आम्ही शारदा विद्यालयामध्ये सेमी इंग्रजीचे वर्ग, पाचवीचे वर्ग सुरू केलेले आहे आणि अशीच घोडदौड आमची सुरू राहील. मागच्या वर्षी आम्हाला रोटरी क्लब आणि टोयो यांच्या माध्यमातून जवळजवळ पासष्ट लाखाचं इमारत आणि शाळेसाठी लागणारे जे साहित्य आहे ते श्रीकांतजी भोईर साहेब साहेब यांच्या माध्यमातून मिळालं. अशीच घोडदौड, अशीच प्रगती या शाळेची सुरू राहील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि इथं थांबतो. धन्यवाद.